Aurangabad येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली तेरा मे दोन हजार चोवीस ते तेवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वैशाख पौर्णिमा महोत्सव बुद्ध जयंतीनिमित्त दहा दिवसीय भव्य श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बौद्ध धर्माची मूलभूत शिक्षा सर्वांना प्राप्त व्हावी हा या शिबिरामागील महत्त्वपूर्ण उद्देश असून जास्तीत जास्त माता-पित्यांनी आपल्या बारा वर्षापुढील मुलांना श्रामणेर जीवन अनुभवण्यास पाठवावे असे आवाहन बुद्धलेणी भिक्खू संघाने केले आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी भदंत पद्मपाणी थेरो, संभाजीनगर बुद्धलेणी. तेरा मे ते तेवीस मे या दरम्यान भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली सामनेर शिबिराचं आयोजन केलं गेलं आहे. सामनेर बनवणे ही बौद्ध संस्कृती आहे. आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण सामनेर बनवून त्यांना बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले, सावित्रीमाता फुले, रमाई सर्व महापुरुष आपण त्यांना या दहा दिवसामध्ये शिकवत असतो. मुलांच्या मनावरती चांगले संस्कार निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि मुलं या दहा दिवसामध्ये चांगल्या प्रकारे घडतात सुद्धा, त्यांच्या मनामध्ये एक नवीन विचार उत्पन्न होतो आणि हीच मुलं भविष्यामध्ये एक आदर्श उपासक आणि उपासिका म्हणून ओळखल्या जातात. म्हणून एक भविष्यातला एक चांगला व्यक्ती निर्माण करणं हा आमचा मुख्य हेतू असतो. त्या हेतूला लक्षात घेऊन आम्ही हे शिबिर सुरू केलेलं आहे. सर्व उपासक आणि उपासक यांना विनंती आहे की येणाऱ्या तेवीस मे अर्थात बुद्ध पौर्णिमेला सर्वांनी बुद्धलेणी येथे उपस्थित राहावं एवढी सर्वांना एक विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रज्ञा प्रसार धम्म संस्कार केंद्राच्या वतीनं आमच्या गुरुच्या अध्यक्षतेखाली यावर्षीसुद्धा श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर या श्रामणेर शिबिरामध्ये कमीत कमी यावर्षी दोनशे श्रामणेर शिबिर स्थायिक झालेले आहे. आणि या बुद्धलेणीचं हे एक असं एक आजपर्यंत हा इतिहास चाललेला आहे की गुरुनं ज्या वेळेपासून या बुद्धलेणीचं या ठिकाणी फाउंडेशन केलेलं आहे त्या तेव्हापासून या लेणीवर आम्ही श्रामणेर शिबिर श्रामणेर शिबिर भरवत आहोत. तर यावर्षीसुद्धा चांगल्या संख्येने श्रामणेर शिबिर इथं उपस्थित झालेलं आहे. तर आमचे साळवे साहेब पत्रकार त्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी संपूर्ण संघाच्या वतीनं त्यांनी सांगितलं की बा मला या बुद्धलेणीवर मी याकरताच पत्रकार म्हणून आलो की तुमच्या या बुद्धभूमी संस्काराचं केंद्र जे चालवले तुम्ही आजपर्यंत, तो आज ते केंद्र यापुढे हे उत्तराउत्तर प्रगतीपथावर राहील याकरता पत्रकार साळवे साहेब इथपर्यंत आलेले आहेत आणि त्याच्या वतीनं मी हे दोन शब्द सांगतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रद्धा बुद्धी संपन्न सर्व उपासक उपासिका सर्वांना बुद्धलेणीवर आवाहन करण्या भिक्खू संघामार्फत आवाहन करण्यात येत आहे की बुद्ध जयंती महोत्सव हा गेल्या अनेक वर्षापासून गुरुवर्य पूजनीय भदंत विश्वनाथ मोदी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनानं यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असतो. तर यावर्षीसुद्धा या बुद्ध जयंतीचा महोत्सवानिमित्तानं या ठिकाणी बुद्धलेणीवरती सामने शिबिराचं आयोजन केलं आहे. सामने शिबिरामध्ये दीडशे सामनेरांनी दीडशे शिबिरा शिबिरार्थींनी सहभाग घेतला आहे. तर या सर्व दीडशे लोकांचा लोकांनी सहभाग घेऊन ते दहा दिवस धम्म शिकणार आहेत. आणखी जर कुणाला इच्छा असेल की आम्हीसुद्धा या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं, आम्ही आम्हीसुद्धा यावर्षी या चिवर चिवर प्रदान परिधान करावं आणि धम्म शिकावा अशी कोणाची इच्छा असेल तर त्यांनीसुद्धा त्यांनी येऊ शकता. आणि हे जे शिबिरार्थी आहेत त्यांचं यांच्या भोजनासाठी यांच्या यासाठी आपण जर काही सर्व उपासक उपासिकांना आव्हान आहे की जर कोणाची इच्छा असेल तर सर्वांनी या लोकांच्या भोजनासाठी चहा नाश्त्यासाठी काही मदत पाठवता येत असेल तर मदत पाठवावी. मग त्यामध्ये भोजन साहित्य असेल तर गहू, तांदूळ, तेल, दा डाळी, मसाले वगैरे पाठवता येतील किंवा स्वतः भोजनदान देता येईल आणि पुण्य अर्जन करता येईल. तर आपल्या सर्व पुण्य पुण्याचे पारमिता होण्यासाठी सर्वांना हे आव्हान आहे की ज्या कोणाला जे काही वस्तू पाठवायची असेल किंवा आर्थिक सहकार्य करायचे असेल त्या सर्वांनी या लेणीवरती येऊन संपर्क साधावा अशा प्रकारचं आव्हान बुद्धलेणी भिक्खू संघातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.